तुमची मुलं जास्त मोबाईल बघतायत, सारखा मोबाईल त्यांच्या हातात हवाय, जेवायला बसताना, भरवताना, अभ्यास करताना, सतत सतत जर तुम्ही कोणाशी बोलत असाल तर तेवढ्या वेळात तुमचा मोबाईल घेऊन तो मुलगा किंवा ती मुलगी ते गेम खेळत बसतात, गेम बघत बसतात की म्हणा मोबाईल बघणं, ते ॲडिक्ट आहेत का त्याच्यासाठी? तर याला कारण तुम्ही सुद्धा आहात. नाही, तुम्हीच आहात, कारण तुम्ही सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये जास्तीत जास्त मोबाईल वापरलेला आहे. कारण गर्भवती असताना आपण जे काही करत असतो ते आपल्या बाळावर संस्कार होत असतात आणि ते बाळ सुद्धा तेच करतं. म्हणून गर्भसंस्कार आपल्याकडे दिलेले आहेत. म्हणून गर्भवती असताना आपण काय वाचायचं, काय बघायचं, काय ऐकायचं, काय नाही करायचं, या गोष्टी आपल्या पूर्वीच्या लोकांनी सांगितलेल्या आहेत, ज्या आज पण तुम्हाला अंमलात आणायच्या आहेत. मग तुमचं बाळ जेवत असतं आणि जेवताना तुम्ही त्याला मोबाईल दाखवता आणि मोबाईल दाखवून एक एक घास त्याला भरवता, हे किती चुकीचं आहे माहिती आहे? त्याला कळतं का तुम्ही काय भरवताय ते? त्याला कळतंय का तुम्ही डाळ भात खायला घालताय की भाजी चपाती खायला घालताय की कुठली चांगली खीर पुरी खायला घालताय? हे बघतं का ते? नाही बघत ना. त्याला कळतच नाही की आपली आई आपल्याला काय भरवते आणि आपलं पोट भरतंय की नाही भरतंय याची सुद्धा त्याला चिंता नसते. खात जातंय, खात जातंय आणि याचा परिणाम त्याच्या आरोग्यावर होतो. कितीही तुमचा मुलगा जर हट्टी असेल तरी जेवण भरवताना, कारण तुम्ही नकळत ते जेवण राहूयुक्त अन्न त्याच्या पोटात ढकलत असता, ढकलतच असता, कारण प्रेमाने नाही त्याला देत. एकदाशी त्याने खाल्लं ना की माझं काम झालं. तर कृपया मातांनो असं करू नका.